सागरगोटा, ज्याला मराठीत सागवान म्हणून ओळखले जाते, ही महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाची आणि बहुपयोगी औषधी वनस्पती आहे. सागरगोट्याला फीवर not, ताप कमी करणारे बी म्हणूनही ओळखले जाते, कारण तिचा मुख्य उपयोग ताप कमी करण्यासाठी केला जातो. पारंपरिक मराठी वैद्यकात तिचा वापर विविध गंभीर समस्यांवर प्रभावीपणे केला जातो. तिच्या पानांचा रस मूळव्याधीच्या उपचारांमध्ये उपयुक्त मानला जातो. रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी ही वनस्पती मधुमेह उपचारात मदत करते. शरीरातील अंतर्गत आणि बाह्य जळजळ, सूज कमी करण्याच्या गुणधर्मांमुळे तिचा वापर होतो. या व्यतिरिक्त सागरगोट्याचा उपयोग हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी विकार आणि अगदी कर्करोगावर उपचार म्हणून पारंपरिक औषधांमध्ये नमूद केला गेला आहे. तिच्या बिया, ज्या अत्यंत कठीण आणि सुंदर दिसतात, त्यांनाच सागरगोटा म्हणतात. या बियांमधील तेल सौंदर्य प्रसाधनांमध्ये वापरले जाते. या कठीण बियांचा वापर केवळ औषधासाठी नसून त्या मणी, दागिने आणि पारंपरिक खेळ यासाठीही वापरल्या जातात. भारतात या बियांचा उपयोग पूर्वीपासून वजनाचे मानक निश्चित करण्यासाठी केला जात असे.